Sanika caretaker. आमची वैशिष्ट्ये: प्रशिक्षित नर्स, वृद्ध व्यक्तींना सांभाळण्याचा अनुभव, लहान बाळांना मसाज करणे, आंघोळ घालणे, वृद्धास आंघोळ घालणे, ड्रेसिंग करणे, डायपर बदलणे, अनुभवी व्यक्तीकडून फिजिओथेरपी व एक्सरसाइज करून घेणे, रोज किंवा गरजेनुसार आठवड्यातून घरी येऊन मसाज करणे या सेवा दिल्या जातील. संपर्क सानिका तुळसकर, चौऱ्याण्णव एकवीस सहासष्ट सत्तेचाळीस तेवीस. कोकणची शान असणारा देवगडचा हापूस आंबा आता मोठ्या प्रमाणात बाजारात दाखल झाला आहे. sindhudurgaतील सर्वच बाजारपेठांमध्ये देवगडचा हापूस आता विक्रीसाठी उपलब्ध झाला असून नागरिकांची देखील खरेदीसाठी झुंबड उडाली आहे. फळाच्या आकारानुसार दर आकारला जात असून सध्या बाजारात दाखल झालेल्या लहान फळांची किंमत डझन पाचशे रुपये तर मोठ्या फळांची किंमत डझनाला हजार ते बाराशे रुपयांपर्यंत आहे. यावर्षी नैसर्गिक संकट आणि असंख्य आव्हाने पेलत देवगड हापूस बाजारात दाखल झाल्याने आता खवय्यांमध्ये देखील आनंद आहे. सध्या बाजारात दाखल झालेल्या देवगड हापूसला दर देखील चांगला मिळत असल्याने विक्रेते देखील आनंदित असल्याचं पाहायला मिळत आहे. कोकणची शान असणारा देवगडचा असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसंच फेसबुक पेज लाईक करा, इंस्टाग्राम पेज, ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.